आज अ, दिल्लीवरून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे प्रधानमंत्री सूर्यघर या योजनेचं लॉन्चिंग करणार आहेत आणि सगळ्याच मंत्र्यांना देशात कुठल्या आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये जाण्याच्या सूचना आहेत. त्याप्रमाणे मला नगर जिल्ह्यामध्ये येण्याच्या सूचना आहेत. मी नगर जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम आहे ऑनलाईन अटेंड करणार आहे. त्यानिमित्ताने आज <clears throat> साईबाबांच्या दर्शनाचा योग आला. साईबाबाच्या चरणी सगळ्या समस्त महाराष्ट्राला, देशाला समृद्धी मिळावी अशा प्रकारची प्रार्थना केली. निश्चितपणाने साईबाबा सगळ्याच तमाम जनतेला देशातले आशीर्वाद देईल असा मला विश्वास आहे. जागा वाटपाचा विषय माझा नाही आहे. जागा वाटपण्यासाठी महाराष्ट्राची कोर कमिटी आहे आणि देश पातळीवर मोदीजींच्या नेतृत्वाखाली इलेक्शन कमिटी आहे. तो त्यांचा विषय मी त्याच्यावर बोलण्यासाठी सक्षम व्यक्ती नाही आहे.
राहुल गांधींची यात्रा जी आज महाराष्ट्रामध्ये आहे, भारत जोडो यात्रा सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये ही यात्रा
आता मला काही कळत नाही, न्याय यात्रा सुरू आहे आणि त्यांचीच लोक जशी जशी न्याय यात्रा पुढे जाते तसे तसे काँग्रेसचे लोक काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये सामील होत आहेत. म्हणजे ते माणसं जोडायला निघालेत की तोडायला निघालेत हेही कळत नाही आहे. त्यांचेच लोक पळायला लागले, कुठेतरी काँग्रेसचं फेल्युअर आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि अशी न्याययात्रा काढून लोक जोडत नसतात. नरेंद्र मोदीजींनी विकासाच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये इतका विश्वास निर्माण केलेला आहे, त्या विश्वासावर देशाच्या जनतेने कटिबद्ध देशाच्या जनतेने संकल्प केलेला आहे आणि जनता कटिबद्ध झालेली आहे. फिर एक बार मोदी सरकार, अब की बार चार सौ पार.
सी ए को लेकर सी ए के लेकर ओवैसी हो, ममता बनर्जी हो या केजरीवाल, उद्धव ठाकरे, इन्होंने टिप्पणी की है कि ओवैसी ने तो कहा कि रमजान का महीना शुरू हुआ उसी दिन सी ए लागू किया है, ये नफरत की राजनीति शुरू है.
सेंटर घे, I level राहू दे, वरती घे ना हात, हात वरती घ्या अजून सर.
कोई मतलब की राजनीति नहीं है और चुनाव की राजनीति नहीं है. सी ए ए लागू करना, यहाँ पे जो बसे हुए तीन देशों से आए हुए लोग हैं, जो पीड़ित थे, जिनको यहाँ की नागरिकता नहीं मिली थी, तो उनको नागरिकता देने के लिए ये कानून सी ए ए आया है. कई हमारे मुसलमान साथी है, उन्होंने भी इनका स्वागत किया है. ये नागरिक नागरिकता देने के लिए कानून है, नागरिकता छीनने के लिए नहीं है. ये सब मुसलमान भाई समझने लगे हैं. इसलिए कई हमारे मौलवी जी भी सामने आके उन्होंने ये बात कही है कि जो गुमराह कर रहे हैं, सही मायने में वो राजनीति करने की कोशिश कर रहे हैं.
जैसे की
सर, भाजप भाजप सोडून काँग्रेसमध्ये जे येत आहे.
तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती असते. त्या परिस्थितीनुरूप भारतीय जनता पक्षामध्ये इतर पक्षातले लोक जे सामील होतात, निश्चितपणाने पक्षामध्ये जो माणूस सामील होतो त्याचा फायदा होतोच. भारतीय जनता पक्षाला सगळीकडे, महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये, जे लोक मोदीजींच्या विकासाचा विचार मान्य करून भारतीय जनता पक्षात येतात, त्या लोकांच्यामुळे निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाला बळ मिळेल.
शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे शिवसेनेचे आहेत, मात्र भाजप आणि
न- निर्णय होणार आहे का? शिर्डीची जागा?
बघा, हे हे मला माहीत नाही इथलं राज लोकल राजकारण, पण ह्या बाबतीतले निर्णय महाराष्ट्र राज्याची कोर कमिटी ही घेणार. तीन पक्षाचे आमचे नेते आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, ते घेतील. भारतीय जनता पक्षाची कोर टीम आहे ती घेईल. त्याच्यानंतर देश पातळीवर मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, नड्डाजींच्या नेतृत्वामध्ये जी आमची इलेक्शन कमिटी आहे त्या कमिटीत त्याचा निर्णय होईल.
सर.
असं आहे की साईबाबांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर आपण मी सांगितलं की सगळ्या महाराष्ट्राला, देशाला समृद्धी मिळावी. मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करणं हे जनतेने ठरवलेलं आहे. साईबाबांचा आशीर्वाद त्यांना आहेच, त्याच्यामुळे साईबाबाच्या चरणी काय मागणी केली हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे.